ज्या महिलांचे केस लांब असतील परंतु जर केस गळतीचं प्रमाण हे जास्त असेल, केसांमध्ये कोंडा असेल, केस खूपच रुक्ष निर्जीव असतील, केसांना वारंवार फाटे फुटत असतील तर असे लांब केस असण्यापेक्षा ते कापून टाकण्याकडेच कल असतो. परंतु या उलट जर एखाद्या स्त्रीचे केस हे घनदाट असतील, लांब असतील, खूप सिल्की असतील आणि केसांवरची चमक लक्षवेधक असेल, थोडक्यात जर तिचे केस हे निरोगी असतील तर तिला हमखास विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे तुम्ही कोणते तेल वापरता. म्हणजे ज्याप्रमाणे निरोगी केसांसाठी तुमचे डाएट, पाणी पिण्याचं प्रमाण, आठ तासाची झोप या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्याचप्रमाणे केसांच्या निरोगी वाढीसाठी आवश्यक असणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे तेल. हे सगळ्यांना माहीत असतं, पण जर याच तेलाचा वापर तुम्ही योग्य पद्धतीने नाही केला तर त्यातून तुम्हाला मिळणारा रिझल्ट हा शून्यच असतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मी कोणते तेल वापरते, उन्हाळ्यामध्ये heavy hair oiling करायची गरज असते का, heavy hair oiling करण्याचे किती प्रकार आहेत, heavy hair oiling करण्याचे काय काय फायदे आपल्याला मिळतात आणि heavy hair oiling केल्यानंतर माझ्या केसांवरती त्याचा जो काही इन्स्टंट रिझल्ट आहे या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमार्फत आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. केसांच्या निरोगी वाढीसाठी मी तुमच्याबरोबर जे काही home remedies D I Y share करत आहे त्या प्रत्येक होम रेमेडीजचा वापर हा माझ्या केसांवरती मी नेहमी करत आलेली आहे. त्याच्यामुळे माझ्या केसांचा जो काही हेल्दीनेस आहे तो देखील दिवसेंदिवस हा वाढत चाललेला आहे आणि त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे माझ्या केसांचा जो हेअरफॉल आहे तो अगदी थांबलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, केस विंचरल्यानंतर माझ्या केसांचा जो हेअरफॉल आहे तो देखील मी तुमच्याबरोबर इथे शेअर केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये केसांना नैसर्गिक तेल सुटण्याचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे केसांना तेल लावण्याचा कंटाळा हा केला जातो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये केस निर्जीव आणि रुक्ष वाटायला लागतात आणि स्कॅल्पचा पी एच बॅलन्स न झाल्यामुळे हेअरफॉलचे प्रमाण देखील वाढते. हे टाळण्यासाठी उन्हाळ्यात देखील heavy hair oiling करणं गरजेचं असतं. जसे की आज मी माझ्या केसांना heavy hair oiling करणार आहे आणि त्यासाठी मी घरीच बनवलेलं जे तेल आहे ते इथे वापरणार आहे. हे तेल कसं बनवायचं आहे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि हेवी हेअर ऑइलिंगसाठी तुम्ही कोकोनट हेअर ऑइलचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण कॅस्टर ऑइलचा देखील वापर करणार आहोत. तर जर तुम्ही कोकोनट ऑइल घेतलं तर एक टेबलस्पून आणि कॅस्टर ऑइलचं प्रमाण हे दोन्हीही सेम असलं पाहिजे आणि अशा पद्धतीने हेच तेल आपण हेवी हेअर ऑइलिंगसाठी वापरणार आहोत. हेवी हेअर ऑइलिंग करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही केसांना हेवी हेअर ऑइलिंग करू शकता. त्यासाठी तुम्ही कोकोनट हेअर ऑइल, बदाम हेअर ऑइल किंवा आमला हेअर ऑइल या तेलाचा वापर हा करू शकता. आणि या तेलाचं प्रमाण जर तुम्ही नेहमी एक टेबलस्पून हेअर ऑइल लावत असाल तर कमीत कमी दोन ते तीन टेबलस्पून हेअर ऑइलचा वापर हेवी हेअर ऑइलिंगसाठी तुम्हाला इथे करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही हेवी हेअर ऑइलिंग करत असाल तर कमीत कमी झोपण्याच्या दोन तास आधी तुम्हाला अशा प्रकारची हेअर ऑइलिंग करायची आहे, जेणेकरून जास्तीत जास्त तेल तुमच्या केसांमध्ये मुरेल. ऑइलिंग करण्याचा दुसरा प्रकार तो म्हणजे जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही सकाळी हेअर वॉश करण्याच्या आधी कमीत कमी एक तास अशा प्रकारचं हेवी हेअर ऑइलिंग इथे करू शकता. परंतु हेवी हेअर ऑइलिंग करण्यासाठी इथे तुम्हाला कोकोनट हेअर ऑइल बरोबरच वजनाने जड असणाऱ्या आणि चिवट असणाऱ्या तेलाचा देखील वापर समप्रमाणात करायचा आहे, जेणेकरून केसांचं मॉइश्चरायझेशन एका तासामध्ये जास्तीत जास्त होण्यास देखील मदत होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही वॉश हा करू शकता. हेअर ऑइलिंग करून झाल्यानंतर हेअर कोम्बिंग किंवा हेड मसाजरचा वापर शक्यतो टाळायचा आहे. त्याऐवजी फिंगर टिप्सच्या मदतीनेच आपण हेड मसाज हा देणार आहोत, कारण याच्यामुळे केसांचं तुटण्याचं जे प्रमाण आहे ते कमी राहण्यास मदत होते. हेवी हेअर ऑइलिंगमुळे टाळूच्या त्वचेचं आरोग्य निरोगी राहतं, त्याचा पी एच बॅलन्स राहतो, सूर्यप्रकाशापासून संरक्षण होण्यास मदत होते आणि मॉइश्चरायझेशन वाढल्यामुळे केसांचं गळतीचं जे प्रमाण आहे ते कमी होतं. परिणामी केसांचे बिघडलेले आरोग्य सुधारण्यास सुरुवात होते. जेव्हा आपले वय हे लहान असते तेव्हा केसांची वाढ, त्याची जाडी ही सगळ्यात छान असते. केस गळण्याचं आणि तुटण्याचं प्रमाण देखील कमी असतं. याचा जर तुम्ही कारण शोधण्याचा प्रयत्न केला तर शाळेत असताना केस धुण्याच्या, तेल लावण्याच्या वेळा आपण प्रामाणिकपणे पाळायचो, परंतु जसजसे वय वाढत जातं तसतसं आपण या किरकोळ वाटणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला लागतो असे मला वाटतं. ज्यांचे केस खूप पातळ झालेले आहेत, म्हणजेच थिन झालेले आहेत, त्यांनी आठवड्यातून दोन वेळेस हेवी हेअर ऑइलिंग केलं पाहिजे किंवा ज्यांचे केस हे खूपच ड्राय असतील त्यांनी आठवड्यातून कमीत कमी तीन वेळेस हेवी हेअर ऑइलिंग हे केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या केसांचा जो थिकनेस आहे तो हळूहळू वाढायला सुरुवात होते. आणि अगदी महिनाभर जर तुम्ही हे रुटीन फॉलो केलं तर तुमच्या केसांचं जे आरोग्य आहे ते देखील सुधारण्यास इथे मदत होणार आहे. अशा पद्धतीने heavy hair oiling केल्यानंतर त्याचा माझ्या केसांवरती जो इन्स्टंट इफेक्ट होतो तो देखील इथे मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.